नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आजचा दिवस आहे गुरुवार आणि काल मी म्हटलं होतं आमच्या घराजवळ 4-5 घरी महालक्ष्म्या बसतात, तर त्यांचे दर्शन मी तुम्हाला करवणार. म्हणून मग मी म्हणजे आदल्या दिवशी बुधवारी 6 वाजता आरतीसाठी गेले शेलारच्या घरी. ही पहिली महालक्ष्मी. यांच्या घरी गेल्यानंतर आरतीची वेळ झालीच होती, त्यामुळे मी ओटी आरती झाल्यानंतर भरणार आहे. पहिले आरती करून घेतली. त्यांचं डेकोरेशन त्यांनी खूप सुंदर केलं होतं. मोराचं डेकोरेशन होतं त्यांचं. त्यांनी फराळासाठी चकल्या, शेव, चिवडा, करंजा, शंकरपाळे सर्व काही साहित्य केलं होतं आणि केळीच्या पानावर दोघींसाठी छान नैवेद्य तयार केला होता, तो पण ठेवला होता. अशा प्रकारे तेथील पूजा झाली आणि आरती झाल्यानंतर मग आम्ही गेलो दुसऱ्या घरी. तिथून आम्ही गेलो राऊतच्या घरी. ह्या महालक्ष्म्या नवरात्रीमध्ये यांच्या घरीच आल्या होत्या. जे निघाल्या या महालक्ष्म्या, तर या कोजागिरी पौर्णिमेला बसवतात या, कारण अष्टमीच्या दिवशी आल्या. पहिल्या वर्षी अष्टमीच्या दिवशी बसवल्या, परंतु अष्टमीच्या दिवशी सगळ्यांचा उपवास असतो व कोणी जेवण करत नाही, म्हणून मग आता कोजागिरी पौर्णिमेला त्या बसवतात. आणि तिथून गेलो बग्गाच्या घरी. या बग्गाच्या घरच्या महालक्ष्म्या आहेत. इथे यांचं पण डेकोरेशन खूप सुंदर होतं. सगळी तयारी झाली होती, आरती व्हायची होती. इथे पण छान फराळाचं ठेवलं होतं आणि दोघींसाठी छान दिव्यांची आरास केली होती. आणि दिवे लावल्यानंतर मग आरतीला सुरुवात केली. आरती झाल्यानंतर सवाष्णा म्हणून जेवणाचा मान हा आम्हा दोघींना मिळाला. जेवणामध्ये कालाजामून, पुरणपोळी, मोठची भाजी, अलवंग्याची भाजी, डाळ भाजी आणि खूप सारे पदार्थ होते. तिथे जेवण केल्यानंतर मग आम्ही गेलो तिसऱ्या घरी, म्हणजे बनसोडच्या घरी. तेथील महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग घरी आलो. आणि घरी माझ्या भजनाचा कार्यक्रम होता, तर तो व्हिडिओ मी समोरच्या व्हिडिओमध्ये अपलोड करेल. अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांना बाय बाय आणि पुन्हा भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we should.